नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी स्वप्नील भंडारे आपलं इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मनस्य स्वागत करतो. मुंबई उच्च न्यायालय भरती या ठिकाणी नवीन आलेली आहे, त्याचे अर्ज देखील या ठिकाणी चालू होणार आहेत तीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून भरायला. तर जाहिरात काय आहे, कोणत्या पदांची आहे, किती पदं आहेत, पात्रता वगैरे हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आता सध्या जी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झाली त्यामध्ये सहाय्यक आयुक्त पदाची थेट भरती होणार आहे. एकच परीक्षा आहे आणि तुमचं डायरेक्ट निवड यादीमध्ये नाव येऊ शकतं गुणवत्तेनुसार. त्याकरता तुम्हाला अभ्यास करावा लागेल गुणवत्ता यादीमध्ये नाव येण्यासाठी, निवड यादीमध्ये आपलं फायनल सिलेक्शनला नाव येण्यासाठी. त्याकरता इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपण तुम्हाला बघा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण या ठिकाणी देत आहोत. आता यामध्ये दोन प्रकारचे बॅच आहेत, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल. यामध्ये नॉन टेक्निकलची बॅच आहे. नॉन टेक्निकलची बॅच फक्त चोवीसशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण देत आहोत लाईव्ह. आता यामध्ये काय आहे बघा, हे जो काही परिपूर्ण अभ्यास आहे तो पूर्णपणे फोकस आहे, अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला शिकवलं जाणार आहे. ट्रिकच्या माध्यमातून तुम्हाला जे काही कलमे आहेत त्याच्यामध्ये नॉन टेक्निकल टेक्निकलमध्ये बघा, तर यामध्ये तुम्हाला जो काही अभ्यासक्रम आहे तो ट्रिकच्या माध्यमातून तुम्हाला शिकवला जाणार आहे. बघा, त्यानंतर पीडीएफ स्वरूपात नोट्स, मायक्रो नोट्स आणि सराव प्रश्न पण तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये सोडवले जाणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला सराव करून घेतला जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता ही जी काय बघा टेक्निकलची जी बॅच आहे ही तुम्हाला चोवीसशे नव्याण्णव रुपयामध्ये आहे आणि नॉन टेक्निकलची बॅच यामध्ये तुम्हाला पूर्ण मराठी, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमत्ता, जीएस हे पूर्णपणे शिकवलं जाणार आहे लाईव्ह मध्ये. लाईव्ह रेकॉर्डेड बॅच आहे. ही बॅच आहे चारशे चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला. किती? चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला. आणि ही जी काय आहे टेक्निकलची चोवीसशे नव्याण्णव रुपयाला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अभ्यासामध्ये योग्य पारदर्शकता, डायरेक्शन मिळण्यासाठी आणि तुम्हाला पूर्णपणे गायडन्स, मार्गदर्शक ठरणारी बॅच या ठिकाणी आम्ही घेऊन आलेलो आहोत. ही एक फेब्रुवारीपासून आपल्या सेवेमध्ये आपल्याला उपलब्ध होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त तुम्ही यावरती फोकस करा, तुम्हाला नोट्स देखील तुम्हाला यातून मिळतील. चला, या सुवर्ण संधीचा फायदा घ्या आणि अभ्यास करा. आता ही बॅच घेण्यासाठी तुम्हाला जर काही माहिती अजून हवी असेल तर ब्याण्णव सव्वीस झिरो एक एकसष्ट एकसष्ट या नंबरवरती तुम्ही कॉल घेऊन माहिती कॉल करून माहिती घेऊ शकता. आता ही बॅच घेण्यासाठी Infinity Spardha Pariksha Academy नावानं एक ऍप्लिकेशन आहे, ते ऍप्लिकेशन डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्हाला ही बॅच पाहायला मिळेल. त्यानंतर जी आता न्यायालय भरती चालू आहे त्यामध्ये क्लर्क आणि शिपाईची बॅच आहे. क्लर्कची बॅच आहे चारशे नव्याण्णव रुपयाला, शिपाईची बॅच आहे नव्याण्णव रुपयाला. विद्यार्थी मित्रांनो, ह्या अल्पदरामध्ये आपल्या स्पर्धा परीक्षेच्या मित्रांसाठी, विद्यार्थ्यांसाठी ही बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. ही बॅच घेण्यासाठी सुद्धा Infinity Spardha Pariksha Academy नावानं एक ऍप्लिकेशन आहे, ते डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्हाला ह्या बॅच पाहायला मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघूया जी मुंबई आपलं जे न्यायालय आहे मुंबईच्या ठिकाणी, तर त्यांची ही या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध होत आहे. बघा, महाराष्ट्र राज्यातील जिल्हा न्यायाधीश सगळ्यात मोठी मोठी मोठ्या पदाची ही जाहिरात आहे. न्यायाधीश नामनिर्देशन या पदाकरता ऑनलाईन अर्ज मागवण्यासाठी जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे न्यूज पेपरमध्ये. मुंबई येथील उच्च न्यायालयाने महाराष्ट्र राज्यातील जिल्हा न्यायालयांच्या एकोणनव्वद जागा, किती जागा आहेत? एकोणनव्वद जागा भरण्यासाठी या ठिकाणी रिक्त पदांकरता ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले आहेत. आता पदाची वेतन श्रेणी, पात्रता, निकष, अनुभव, वय इत्यादींची माहिती सविस्तर जाहिरात नमूद केलेली आहे. अजून सविस्तर जाहिरात येणं बाकी आहे. तात्पुरतं आपण या ठिकाणी सध्या जी काही ऍडव्हर्टाईज आलेली आहे ती तुम्हाला आपण देत आहोत. बघा, आता ही जाहिरात सविस्तर जाहिरात अर्ज उच्च न्यायालयाच्या Bombay high court dot nic dot in या अधिकृत संकेतस्थळावरती दिनांक तीस जानेवारी पासून तीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सकाळी साडे दहा नंतर प्राप्त होणार आहेत, ते उपलब्ध होणार आहेत. तुम्हाला वेबसाईट ओपन होणार आहे. बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचे. सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस च्या सायंकाळी साडेचार वाजेपर्यंत अर्ज सादर करायचे आहेत. लास्ट डेट किती आहे? सतरा फेब्रुवारी. म्हणजे तुम्हाला सतरा अठरा दिवस या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला उपलब्ध आहेत. सतरा जानेवारी ही लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची. त्यानंतर रिक्त पदांबाबत जे काही बदल संभवतो किंवा जो काही केवळ अधिकृत संकेतस्थळावरती सूचित केलेला आहे तशी परिस्थिती पुन्हा नव्याने अर्ज मागवले जाणार नाहीत. म्हणजे जर काय बदल जरी झाला तर त्यासाठी पुन्हा नव्याने अर्ज मागवण्यात येणार नाही. त्यामुळे आत्ताच तुम्ही या ठिकाणी अर्ज दाखल करायचे आहेत. आता स्वप्नीलचं खाट खटी महाप्रबंधक उच्च न्यायालय मुंबई यांच्या स्वाक्षरीने या ठिकाणी ही ऍडव्हर्टाईज आपल्याला पाहायला मिळते. तीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला ही जाहिरात आपल्याला येईल पूर्णपणे. त्यावेळेस आपण या ठिकाणी विश्लेषणासहित पूर्णपणे घेऊया. तुर्तास एवढंच, मी या ठिकाणी थांबतो. भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.